स्मार्ट मीटर के खिलाफ आम जनता एक हो. अरे बिजली के दाम कम करो. अरे स्मार्ट मीटर फेंक दो. स्मार्ट मीटर लगाने वालों को हकालो. स्मार्ट मीटर लगाने वालों को हकाल दो. स्मार्ट मीटर लगाने वालों को हकाल दो. अरे अपनी कमाई बचाना होगा, अपनी मेहनत की कमाई को बचाना होगा. स्मार्ट मीटर के खिलाफ आम जनता एक हो, एक होके स्मार्ट मीटर फेंक दो, एक होके स्मार्ट मीटर फेंक दो.
स्मार्ट मीटर लावतच नाहीये आम्ही, स्मार्ट मीटर लावतच नाहीये. अहो, तुम्ही म्हणताय तिथं विधानसभेमध्ये स्मार्ट मीटर लावत नाहीयेत, परंतु लोकांचा अनुभव असा आहे की स्मार्ट मीटर लावतायत, जबरदस्तीनं लावतायत. काल कोल्हाटी वडगावमध्ये लोकांनी हाकलून लावलं. ठिकठिकाणी स्मार्ट मीटर लावणाऱ्यांना हाकलून लावतायत. आणि मी आपल्या चॅनल मार्फत सगळ्यांना आवाहन करतो की अशाच पद्धतीने हाकलून द्या. ते तुमच्यावर गुन्हा दाखल करू शकत नाहीत, कारण ते सरकारी लोक नाहीत, खाजगी लोक आहेत. जर हे स्मार्ट मीटर लागले तर आज आपल्याला बारा रुपये युनिटने वीज खरेदी करावी लागते. आपल्याला चार पट म्हणजे अठ्ठेचाळीस रुपयापेक्षा जास्त दराने आपल्याला एक युनिट वीज दर वीज खरेदी करावं लागेल. आणि एकदा हे स्मार्ट मीटर लागले तर तुमच्या तुमचे जी कमाई आहे त्याच्यावर डाका टाकला जाणार आहे. त्याच्यामुळे हिंदू असो, मुस्लिम असो, बौद्ध असो, शीख असो, ख्रिश्चन असो, यांच्या सगळ्यांच्या कमाईवर डाका टाकला जाणार आहे. मोदी जरी म्हणले की आम्ही हिंदूंच्या आहोत, हिंदूंच्या आहोत, तर ते हिंदूंना स्वस्त वीज देणार नाहीत. त्याच्यामुळे हिंदू बांधवांनी देखील या आंदोलनात आलं पाहिजे. या आंदोलनाच्या निमित्तानं आज या ठिकाणी आम्ही जमलेलो आहोत. सकाळपासून मुसळधार पाऊस सर्व चालू आहे शहरामध्ये. आताच अर्धा तास झाला पाऊस थांबलेला आहे. अजूनही शहराच्या काही भागामध्ये पाऊस सुरू आहे. तरी देखील आम्ही मोजक्या संख्येनं होईना का या ठिकाणी जमलेलो आहोत. आम्ही आता शहराच्या विविध भागांमध्ये बैठका आयोजित करणार आहोत, फॉर्म भरून घेणार आहोत आणि लोकांना जागा करणार आहोत. लोक जागा झालेले आहेत, परंतु सरकारला जाग आली पाहिजे. जर या सरकारला जाग आली नाही तर यांच्या खुर्चीचे पाय लोक हलवल्याशिवाय राहणार नाही, हे देखील या ठिकाणी सांगतो. मी ॲडव्होकेट कॉम्रेड अभय टाकसाळ, भारतीय कम्युनिस्ट पक्षाचा शहर सेक्रेटरी.